साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठेचं वर्ष जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यांच्या भारतरत्न मिळण्याच्या अनुषंगानं रस्त्यावर बोंबलणारे अनेक दिसतात, सभागृहामध्ये एकही बोंबलत नाही. कशाचा पुरोगामी महाराष्ट्र, कशाचं काय? आमच्या वेळेस बोलताना त्यांच्या जिभेला, त्यांच्या तोंडाला काय लकवा होतो की काय, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक प्रश्नावर त्यांना बोलता येतंय. जसं भारतरत्नाचा संदर्भही अण्णाभाऊ साठेंच्या या जन्मशताब्दीच्या निमित्तानं सांगितलं, इथं कांबळे साहेबांनी जसं गीत म्हटलं तसं मांगा महाराजचं पोरग अगदी रडायला बी लागलं तर ती अगदी शास्त्र संगीतापेक्षाही सुरेल रडतंय हो. शास्त्र संगीतापेक्षाही सुरेल रडतंय. लता मंगेशकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला. तुम्ही जरी या राज्याच्या राजधानी मुंबईच्या शहरामध्ये राहत असले तर खेड्यातली परिस्थिती तुम्हाला बऱ्यापैकी माहीत आहे. मला सगळे जरी एक प्रश्न विचारतो, कापसाचा रंग कसा आहे? कापसाचा पांढरा. सगळं जे कापसाचा रंग पांढरा हे जाणत असताना, माहीत असताना आमच्या लता मंगेशकर भारतरत्न काय म्हणतात माहीत आहे? काळा काळा कापूस पिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. काळा कापूस पाहिला कोणी कधी? आता मला हे तुम्हाला सांगायचंय, मला पुढचं वाक्य असं सांगायचंय की नाचले मोरा आंब्याच्या वनात. मला या भारतातला नाही जगातला एक माणूस दाखवा की आंब्याचं बन असतंय, वन असतं असतंय का? आंब्याची आमराई असती. हे आता त्यांना माहित नाही, हा भाग वेगळा. आता.